नमस्कार शेतकरी मित्र, आज पुन्हा एकदा मी माझ्या चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. आणि मित्र, आज मी माझा कांदा साठवणूक जिथे केली आहे ना, त्या कांदा चाळीमध्ये आलेलो आहे. आणि त्याचं कारण हे तसंच आहे, कारण गेल्या काळामध्ये मी जे खेळती हवा ठेवून साठवण्याचा प्रयत्न केला आणि दुसऱ्या बोगीमध्ये ती गोष्ट केली नाही, तर दोन्हीमध्ये काय फरक पडला आहे, ते मी केलंय ते योग्य आहे का आणि माझ्या कांद्याची परिस्थिती आज रोजी कशी आहे हे दाखवण्यासाठी मी हा आजचा व्हिडिओ बनवत आहे. आणि त्याला कारणही तसंच आहे की आपले लातूरचे एक सबस्क्रायबर आहेत आनंद सुरवशे, त्यांनी मला विचारलं की तुम्ही जे खेळती हवा ठेवून जो प्रयोग घेतला तर आज रोजी तुमच्या कांद्याची परिस्थिती गुणवत्ता कशी आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी ते पण दाखवणार आहे. आणि गेल्या काळात जे शेतकरी व्यापारी वाद झाला त्याच्यावर काय तोडगा असू शकतो याच्याबद्दल मी माझे वैयक्तिक मत मांडणार आहे. आणि परदेशामध्ये जूनमध्ये कांद्याचे बाजारभाव कसे होते हे पण मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि त्याचबरोबर जूनमध्ये भारतीय कांद्याचा भाव भारतामध्ये किंवा स्थानिक मार्केटला काय राहिला याच्याबद्दल मी तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे माझ्या अनुभवातून. तर चला, तुम्हाला आता पहिले मी माझ्या साठवलेल्या कांद्याची कशी गुणवत्ता राहिली हे दाखवतो. एकूण माझ्या चाळीची जी संरचना आहे ती पूर्व पश्चिम आहे आणि गेल्या काळामध्ये जो पूर्वमोसमी वादळी पाऊस झाला त्याच्यामुळे थोडाफार पाण्याचा फवारा येणं क्रमप्राप्त आहे आणि त्यामुळे थोडासा बाहेरच्या बाजूने कांद्याचा कलर चेंज झालेला आहे, पण सड किंवा काजळी आपण जी गोष्ट म्हणतो ती अजिबात झालेली नाही. तर मी तुम्हाला वरती जाऊन ते दाखवतो सुद्धा की माझ्या कांद्याची पातळी कशी आहे आणि भरले त्यावेळेस कांदे कुठपर्यंत होते ते तुम्ही त्या व्हिडिओमध्ये बघू शकता, जो मी आय बटनमध्ये देतोय. आणि त्याच्याबरोबर मी वापरलेली होती ही डिफेंडर पावडर. त्याच्या व्यतिरिक्त कोणतंही कीटकनाशक वगैरे सल्फर वगैरे वापरलेलं नाही. त्याच्यानंतर आपण बघूया की माझ्या कांद्याची परिस्थिती कशी आहे. या बोगीमध्ये मी अजिबात कोणत्याही प्रकारची खेळती हवा ठेवण्यासाठी संरचना केलेली नाही आणि तुम्हाला मी उकरून दाखवतो, तुम्ही आवाज बघा.
मित्रांनो, तुम्ही आवाज ऐकला का? जो खळखळ वगैरे ह्या आवाज येतो, तर ह्या कांद्यामध्ये कोणत्याही प्रकारचं मॉइश्चर तयार झालेलं नाही किंवा शिल्लक नाही, तर हा कांदा जास्त दिवस टिकण्याची अपेक्षा आहे. या उलट मी तुम्हाला दाखवतो की जिथं खेळती हवा ठेवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे त्याचा व्हिडिओ तुम्ही आय बटनमध्ये बघा की मी कसं केलं आहे ते, आणि तिथलंही तुम्हाला दाखवतो. इथली खेळती हवा ठेवण्यासाठीची जी संरचना आहे ती मी कशी बनवली. आणि हे बघा, माझा कांदा अशा प्रकारचा आहे आणि हाही मी तुम्हाला उकरून दाखवतो की नेमकं काय होतंय ते. प्रकाशाअभावी तुम्हाला दिसत नसेल, पण एकूण कांद्याचा आवाज चेक केला, कांदा हातात घेऊन जरी चेक केला तर कोणत्याही प्रकारची काजळी अथवा सड त्यामध्ये नाहीये. आणि हे बघा, वरचं जे डबल पत्ती आपण कांदा करतो त्याचा फायदा असा होतो, वरची एखादी पत्ती जरी निघून गेली तरी मध्ये दुसऱ्या प्रकारची पत्ती शिल्लक राहिल्याने कांद्याचा जो आकर्षकपणा आहे तो अजिबात कमी होत नाही. हा सुद्धा कांदा टिकला असं मला संपूर्ण खात्री आहे. कांदा साठवणुकीनंतर मी वेळोवेळी यामध्ये डिफेंडर पावडर सोडलेली आहे आणि मला काळजी करण्याचं कोणतंही काम नाही. आणि मी thank you म्हणेन आनंद सुरवसे साहेबांना की त्यांनी मला प्रश्न विचारला आणि मी त्यासाठी माझ्या साठवणूक चाळीवर येऊन माझाही कांदा बघितला. मला कोणत्याही प्रकारची भीती अजून वाटत नाही की माझा कांदा खराब होईल किंवा त्याची सड होईल. गेल्या जूनमध्ये कांदा बाजार भाव कसे राहिले, तर पहिल्या पंधरवाड्यामध्ये जे पेरणीचं सत्र सुरू होतं त्याच्यामुळे मार्केटला आवक कमी असल्यामुळे तेथे बाजारभाव चांगले राहिले. अगदी 2400 रुपये प्रति क्विंटलपर्यंत बाजारभाव राहिले आणि पण तो गुणवत्तापूर्ण कांदा होता. जसजशी कांद्याची गुणवत्ता कमी होत जाईल तसतसा बाजारभाव देखील कमी होत चालतो. पण त्यानंतर अर्ध्या जूनमध्ये काय झालं की येवला मार्केटला शेतकरी आणि व्यापारी वाद झाला आणि तो साधारणपणे पेमेंटवरून वाद होता असं लक्षात आलं. पण मी याच्यापूर्वी माझ्या चॅनलवर तुम्हाला सांगितलं आहे की पेमेंटवरून व्यापाऱ्याबरोबर वाद घालण्यात कोणताही अर्थ नाही. त्यासाठी सरकारनं आपल्याला सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे e-namची. ती मी आय बटनमध्ये तो व्हिडिओ देतो, तो बघा. म्हणजे याच्यानंतर व्यापारी आणि शेतकरी यांच्यामध्ये पेमेंटवरून वाद होण्याचं कोणतंही कारण नाही. याचबरोबर मी तुम्हाला सांगेन की परदेशामध्ये कांद्याचे बाजारभाव काय असतील बरं, तर माझ्या बघण्यात एक चॅनल आला आरतीज व्लॉग म्हणून, तर त्यांनी एकदम सुंदरपणे शेतीमालाचे बाजारभाव सिंगापूरमध्ये किती असू शकतात याच्याबद्दल सविस्तर माहिती दिलेली आहे.
तीही लिंक मी I बटनमध्ये देतो आणि व्हिडिओच्या लास्टला मी त्यांच्या चॅनलचा आयकॉन देतो, तिथं जाऊन तुम्ही नक्की तो व्हिडिओ बघा, तुम्हाला त्याच्यातून माहिती मिळेल आणि मग तुम्ही आपल्या भारतीय बाजारभावाशी त्याचं कंपॅरिझन करा, तुमच्या लक्षात येईल की आपण फायद्यात आहोत की तोट्यात आहोत. आणखी एक अपडेट मी तुम्हाला सांगेल की मी एक नवीन चॅनल सुरू केला आहे हिंदीमध्ये, त्याचं नाव आहे traditional farmer. तर त्याचंही आयकॉन मी लास्टला देतो, तिथं जाऊन तुम्ही बघा, तेथेही उत्तम प्रतीची माहिती देण्याचा माझा विचार आहे. traditional farmer हा चॅनल मी सुरूही केलेला आहे आणि मला चांगला रिस्पॉन्स देखील मिळालेला आहे. तुम्ही तेथे जाऊन तो चॅनल सबस्क्राईब करा आणि इतर शेतकरी मित्रांना जे मराठी समजत नसतील अशा शेतकऱ्यांना तो शेअर करा. मित्रांनो, तुम्ही माझ्याबरोबर जोडलेले राहा. अशाच वेगवेगळ्या माहितीपूर्ण महत्त्वपूर्ण व्हिडिओंसाठी तुम्ही माझा चॅनल सबस्क्राईब करा. इतर शेतकरी मित्रांनाही माहिती मिळावी म्हणून त्यांना शेअर करा आणि माझा उत्साह वाढवण्यासाठी लाईक करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.